M P S सीची तयारी करताय आणि क्लास वन अधिकारी व्हायचं आहे, डेप्युटी कलेक्टर, डी वाय S P, तर Chanakya Mandal Pariwar तुमच्यासाठी घेऊन येत आहे पूर्ण समावेशक असा M P S C comprehensive course आणि तो लवकरच सुरू होतो. हा कोर्स ऑफलाईन आणि ऑनलाईन या दोन्ही माध्यमातून असणार. आता देश सेवा करण्यासाठी लवकरच तयार व्हा. तुम्हाला सगळ्यांना कल्पना असेलच की आता एम पी एस सीचा नवीन पॅटर्न आलेला आहे आणि आता हा नवीन पॅटर्न म्हणजे सगळ्या जगाचा अभ्यास, इतिहास, भूगोल, पॉलिटी यापासून सगळं ए आय पर्यंत. या पॅटर्नसाठी लागणार आहे कन्सिस्टन्सी आणि परिपूर्ण मार्गदर्शन आणि यासाठीच ओळखली जाणारी आणि तीस वर्षांची अनुभव असणारी आपली संस्था म्हणजे Chanakya Mandal Pariwar. एकोणीसशे शहाण्णव रोजी सरांनी म्हणजेच Avinash Dharmadhikari सरांनी Chanakya Mandal Pariwar या ज्ञान मंदिराची स्थापना केली आणि तेव्हापासून हजारो अधिकारी देशभर कार्यकर्ता अधिकारी म्हणजे परिपूर्ण अधिकारी म्हणून कार्य करतात. मागच्या वर्षी असाच आपला कॉम्प्रिहेन्सिव्ह कोर्स करून पहिल्याच अटेम्प्टमध्ये क्लिअर होणारा एक परिपूर्ण उदाहरण म्हणजे निलेश तांबे. त्याने त्याच वर्षी कोर्स केला आणि येणारी पहिली एम पी एस सीची परीक्षा देऊन तो महाराष्ट्रामध्ये एका छान रँकने उत्तीर्ण झालेला आहे. या कोर्सचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य काय असेल तर Avinash Dharmadhikari सरांचं आठवड्याला होणारं सत्र. ज्या सत्रात मजा तर करायचीच आहे, पण सर स्वतः मार्गदर्शन करतायत ही तुमच्यासाठी पर्वणी असणार आहे. आपण या कोर्समध्ये सर्व विषय तर शिकवणार आहोतच, पण त्याच्या नोट्स, स्टडी मटेरियल, महत्वाचं म्हणजे उत्तर लेखन, आन्सर रायटिंगची तयारी आणि मेंटरिंग हे सर्व पुरवलं जाणार आहे. याची जबाबदारी सुद्धा आमची असते. या सर्व तयारीला उतरायला एक मनोशक्ती लागते, मनाची शक्ती, आत्मबल. आणि म्हणूनच Chanakya Mandalच्या प्रत्येक सत्राची सुरुवात उपासनेनं म्हणजेच ध्यानानं होतो आणि शेवट म्हणजे एक प्रार्थना, जे सरांनी लिहिलेलं काव्य आहे, जरी एक अश्रू पुसायाचा आला तरी जन्म काहीच कामाचा आला. याच तत्वावर आपण चांगला अधिकारी म्हणून व्हायचंय.
असेच स्वच्छ आणि कार्यक्षम अधिकारी होण्यासाठी लवकरच भेट द्या आपल्या पुणे, मुंबई, संभाजीनगरच्या केंद्राला किंवा दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.